ज्येष्ठ अभिनेते ashok saraf यांनी त्यांच्या अभिनयानं लाखो प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलंय. लाडक्या अशोक मामांच्या चाहत्या वर्गात आजही भर पडतेच आहे. ashok saraf यांना 2024 मध्ये महाराष्ट्र भूषण या पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं, तर 2025 म्हणजे यावर्षी त्यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. अशोक मामांच्या या सन्मानाचं कौतुक स्टार प्रवाहनं केलंय. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात अशोक मामांचा हा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गज पाहुण्यांनी हजेरी लावली होती. ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ, वर्षा उसगावकर, निशिगंधा वाड, माधुरी दीक्षित, महेश कोठारे असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या लाडक्या अशोक मामांचाही खास सन्मान करण्यात आला. अशोक मामा यांच्याबरोबर काम केलेल्या त्यांच्या नायिकांनी म्हणजेच किशोरी आंबिये, वर्षा उसगावकर, निवेदिता सराफ, निशिगंधा वाड यांनी अशोक मामांचं औक्षण केलं. मामांविषयी त्या भरभरून बोलल्या. महेश कोठारे यांनीही त्यांच्या लाडक्या मित्राचं कौतुक केलं. ashok saraf यांचं कौतुक सुरू असताना त्यांचा लाडका मित्र म्हणजेच दिवंगत ज्येष्ठ अभिनेते laxmikant berde यांची कमतरता सगळ्यांनाच जाणवली असणार. यासाठी स्टार प्रवाहनं खास सरप्राईज दिलं, ते म्हणजे laxmikant berde यांचा आभासी फोन. ashok saraf रंगमंचावर असताना laxmikant berde थेट अशोक मामांना फोन करतात असा प्रोमो स्टार प्रवाहनं सोशल मीडियावर रिलीज केलाय. फोनची रिंग वाजल्यावर हॅलो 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 अशोक अशी हाक ऐकू येते. समोरून लक्षा मामा म्हणतात, अरे जवळपास 50हून जास्त चित्रपट आपण एकत्र केले, मज्जा. तुझा आज होणारा सन्मान बघून डोळे भरून आलेत. हा लक्षा या अशोक शिवाय नेहमीच अपूर्ण राहील. हा फोन कॉल ऐकून अशोक मामांसह सगळ्यांच्याच डोळ्यामध्ये पाणी तरळलं.
Hello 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 Ashok Ashok Ashok, अरे आपण जवळजवळ 50 चित्रपट एकत्र केले. मज्जा. तुझा आज होणारा सन्मान बघून डोळे भरून आले बघ. हा लक्ष्या या अशोक शिवाय नेहमीच अपूर्ण राहील.
स्टार प्रवाहकडून शेअर करण्यात आलेल्या या प्रोमोवर चाहत्यांनी laxmikant berde आणि ashok saraf यांच्या जोडीचं कौतुक केलंय. तसंच लक्षा मामाला मिस करत असल्याचंही म्हटलंय. तर या दोघांची जोडी तुम्ही किती मिस करताय ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.